नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंददायी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून जे चाललंय ते मात्र आगामी काळाच्या दृष्टीने खूप मोठ्या राजकीय घडामोडी आणि उलथापालथ होण्याच्या दृष्टीने चालू आहे. एकनाथ शिंदेंची भाजपवरती प्रचंड नाराजी, त्यानंतर फडणवीस यांनी शिंदेंना केलेलं साईट आणि अजित पवारांना केलेलं जवळ, यानंतर उद्धव ठाकरेंशी साधलेली जवळीक यांचा नेमका आणि सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पेंडिंग राहिलेला विषय, या सर्वांच्या महत्त्वाच्या सूचनांसह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फडणवीस यांनी मोठा गेम केल्याची सध्या चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल आणि शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हाबद्दल मोठी अपडेट याच महिन्याच्या सुरुवातीला जवळजवळ 15 ते 22 तारखेच्या दरम्यान येईल आणि त्यावेळी मात्र उद्धव ठाकरेंसाठी ती बातमी नक्कीच दिलासादायक आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आल्हाददायक असेल. त्याचवेळी इकडे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस जमवून घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत की मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापेक्षा मला सर्वात मोठं पद माझा लाडका भाऊ हे आहे, त्यामुळे मला पदांमध्ये रस नाही. त्यामुळे आपली प्रचंड नाराजी त्यांनी भाजपच्या राज्यातील नेत्यांसह केंद्रातील नेत्यांवरती प्रत्यक्ष बोलून दाखवली आणि याचमुळे आता भाजप करेक्ट कार्यक्रम करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकणार असल्याचं सध्या समजतंय. उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आणि एकूणच शिवसेनेची भाजपची वाढलेली जवळीक पाहता केंद्रात देखील ठाकरे उपयोगी पडतील. पुन्हा एकदा ठाकरेंची जवळीक साधून पुन्हा शिवसेना भाजपाची 25 वर्षांची युती जवळीक करण्याची भाजपाचा प्रयत्न असल्याची बातमी असतानाच एकनाथ शिंदेंना साईडला करून त्यांचे आमदार परत सोबत घेऊन पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप करण्याच्या दृष्टीने भाजप पावलं टाकणार का, याकडे सध्या राज्याचं लक्ष लागले आहे. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांना पुन्हा देऊन भाजपा कमाल करेल, त्यांचा पक्षही त्यांना देईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेकडून घेऊन भाजपा पुन्हा उद्धव ठाकरेकडे येईल का? प्रतिक्रिया द्या.